नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण शापूची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक जुडी शापूची भाजी घेतलेली आहे आणि आता ती मी सुरीच्या मदतीने चिरून घेणार आहे. आपली सर्व शापू चिरून झाली की मी ती चाळणीमध्ये काढून स्वच्छ करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, मी दोन वेळा शापू चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता पाणी नितळण्यासाठी मी शापू एका बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपण मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, एक कढीपत्त्याची काडी, 1 चमचा जिरे टाकून आपण मिक्सरला हे वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता. आणि आता एक छोटं टोमॅटो घेतलेलं आहे, ते देखील मी बारीक चिरून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवून त्यातले तेल गरम झाले की आपण फोडणीमध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून 1-2 मिनिटं आपण हे परतून घेऊया, जेणेकरून त्याचा कच्चेपणा दूर होईल. त्यानंतर बारीक चिरलेलं टोमॅटो, मी मुगाची डाळ अर्धा तास भिजवत ठेवलेली होती, ती मुगाची डाळ आपण इथे टाकून घेऊया. आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये शापूची भाजी टाकून चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि एक 5 मिनटं आपण हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच मी ही शापूची भाजी शिजवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या शापूच्या भाजीला पाणी सुटलेले आहे. मध्ये आधी 5 मिनिटांनी हलवत राहायची, जेणेकरून खाली लागू नये म्हणून. आणि थोडी आपली भाजी सुकी व्हायला सुरुवात झाली, त्यातलं पाणी आटायला सुरुवात झाली की 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून आपण ही भाजी एक 5 मिनटं परतून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपल्या भाजीतलं सर्व पाणी आटलेले आहे. आपली शापूची भाजी तयार झालेली आहे.
अशा पद्धतीने आपली शापूची भाजी तयार.